आतापर्यंत किती गड किल्ले फिरले तुम्ही? किती चढले?
मी हे 7 वेळा झाला रायगड माझा. मग राजगड झाला, प्रतापगड झाला, सिंहगड झाला, तोरणागड झाला, जंजिरा झाला, पुरंदरगड झाला, वसंतगड झाला, नळदुर्गगड झाला, अजिंक्य तारा झाला, पन्हाळगड, विशाळगड, भुदलगड. शिवाजी महाराजांची मला आवड लय आहे म्हणून मी वर्षाला येतो, बिन काठी घेता चालत उतारतो बी आणि वर येतो बी चालत.
आतापर्यंत किती गड किल्ले फिरले तुम्ही? किती चढले?
मी हे 7 वेळा झाला रायगड माझा. मग राजगड झाला, प्रतापगड झाला, सिंहगड झाला, तोरणागड झाला, जंजिरा झाला, पुरंदरगड झाला, वसंतगड झाला, नळदुर्गगड झाला, अजिंक्य तारा झाला, पन्हाळगड, विशाळगड, भुदलगड.
काय तुम्हाला
पण एवढं गड करतोय म्हणून माझं कधी गुडघं दुखलं नाही, कधी पिंढऱ्या दुखल्या नाही, तर कधी मांडी दुखली नाही, कधी डोकं दुखलं नाही आत्तापत्र. उद्याचं काय सांगू शकत नाही.
तरी किती वर्ष झाले तुम्ही येत आहे? पहिल्यांदा कधी आले?
7 वर्ष झाली म्हणतो.
नाही, 7 वर्ष आधीपासून येत आहे?
नाही.
मग अच्छा, 7वं वर्ष आहे तेव्हापासून येत आहे प्रत्येक शिवराज्याभिषेक दिनाला.
हा,
अरे वा वा वा, मस्तच. तर आपण बघू शकता की जर आपल्याला शिवरायांप्रती ओढ असेल आणि प्रेम असेल तर वय हे कधीच मर्यादा नसते. आणि आपलं नाव सांगाल?
लहान मुलांनी प्रत्येकाने गड किल्ले हे वडिलांनी शिकवावं. नाव माझं दिन्नर्ली कळंबा, राहणार करवीर तालुका, जिल्हा कोल्हापूर. आणि शिवाजी महाराजाची गाणी गातो. औ पाटील माझं नाव.